मंडळी, कसे आहात सर्व? वेदश्रीज किचन मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर आज आपण पाहणार आहोत कोल्हापूरची झणझणीत मिसळ कशी बनवायची ते. तर यासाठी लागणारी कृती आपण पाहूयात. तर एका टोपामध्ये मी एक चमचा तेल घेतलेला आहे. ते छान गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा हळद ॲड केलेली आहे. यामध्ये आपल्याला मटकीचा स्टॉक तयार करून घ्यायचा आहे. इथे मी दोनशे ग्राम मटकी ॲड करून आपण मीठ ॲड केलेलं आहे आणि हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. मीठ ॲड केल्यामुळे आपली मटकी पटकन शिजण्यास मदत होईल. छान परतून घेतल्यानंतर आपल्याला सॅम्पलसाठी किंवा रश्श्यासाठी, मिसळीच्या रश्श्यासाठी जेवढं पाणी इथे लागणार आहे तेवढं आपण गरजेप्रमाणे इथं ॲड करून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या गरजेनुसार हे पाणी किती कमी घ्यायचं किती जास्त घ्यायचं हे ते घेऊ शकता. इथे आपली मटकी शिजण्याकरता आपण झाकण ठेवून दिलेलं आहे. इथे आपण एक चमचा धणे, अर्धा चमचा खसखस, एक चमचा पांढरे तीळ आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे. हे छान आपल्याला एका छोट्या कढईमध्ये भाजून घ्यायचे आहेत खरपूस. इथे तीन लवंगा, तीन काळी मिरी आणि दोन हिरवी वेलची मी घेतलेली आहे. हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. छान खरपूस भाजून घेणार आहोत आपण. हे हा हे जे मसाल्याचे जिन्नस आहेत ना, हे या मिसळीकरता खूप महत्त्वाचे आहेत, कारण याच्यातूनच आपल्याला मिसळीसाठी लागणारी जी चव आहे ना, ती चव आपल्याला मिळणार आहे. हे छान आपले भाजून झालेले आहेत. ते आता मी साईडला एका डिशमध्ये बाजूला काढून घेत आहे थंड होण्याकरता. याच कढईमध्ये आपण पाच ते सहा चमचे खोबऱ्याचा किस भाजून घेत आहोत. अशा पद्धतीने जर आपण खोबऱ्याचा किस एकदम जर करून ठेवला तर अचानक भाजी करायची असेल तर आपल्याला ती भाजी करण्याकरता खूप सोपे पडते. शिवाय आपला जो मिक्सर आहे तो मिक्सर खूप जास्त काळ त्याचे ब्लेड टिकले जातात. त्याकरता खोबरं अशा पद्धतीनेच किसून आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये वापरले पाहिजे, जेणेकरून आपल्या मिक्सरच्या भांड्याची जी लाईफ असते ती लाईफ भरपूर काळ टिकेल. तर दुसरीकडे पाहू शकता आपल्या मिसळीकरता असलेला स्टॉक बऱ्यापैकी उकळला आहे आणि खोबरे देखील छान असे भाजून झालेले आहे. इथे थंड झालेले सर्व जिन्नस मी मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतलेले आहेत. यात मी खोबरे देखील ॲड केलेले आहेत. हे आपण वाटून घेणार आहोत.
आता याच कढईमध्ये आपण एक चमचा तेल ॲड करून आपण कांदा भाजण्याकरता उभा चिरलेला कांदा वाटणाकरता आपल्याला हा पाहिजे, हा भाजून घेणार आहोत. यामध्ये आपण पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच अद्रकचा तुकडा देखील ॲड करणार आहोत. छानपैकी आपल्याला हे सर्व जिन्नस आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. जो आपला गुलाबीसर रंग आहे ना त्यापेक्षा थोडा ब्राऊन रंग असा या कांद्याला आला पाहिजे. इथे मटकी आपली शिजून तयार झालेली आहे. मी आता ही मटकी बाजूला काढून घेत आहे. आपण मटकीची भाजी वेगळी सेपरेट करणार आहोत आणि या स्टॉकपासून आपण मिसळीसाठी असणारा सॅम्पल म्हणजेच रस्सा सेपरेट करणार आहोत. तर मी आपली मटकी छानपैकी शिजलेली आहे, पाहू शकता आपण इथे अगदी दहा ते पंधरा मिनिटात गरम पाणी टाकल्यावरती आपली ही मटकी शिजून तयार होते. इथे मी त्याच कढईमध्ये दोन चमचे तेल ॲड केलेले आहे. यामध्ये आता आपण अर्धा चमचा मोहरी ॲड करणार आहोत. इथे आपल्याला मटकीची सुकी भाजी जी आहे ती परतून घ्यायची आहे. पाहू शकता आपली मोहरी छान अशी तडतडलेली आहे. इथे आपण आता तीन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते इथे ॲड केलेले आहेत आणि एक काडी कढीपत्ता पण इथे ॲड केलेला आहे. हे छान आपल्याला परतून घ्यायचे आहे. इथे मी थोडेसे मीठ ॲड केलेले आहे जेणेकरून आपला कांदा पटकन परतला जाईल. पाहू शकता इथे आपण छानपैकी गुलाबीसर होईपर्यंत हा कांदा परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. इथे आता मी एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट ॲड केलेली आहे. यामध्ये आपण एक चमचा मिरची पावडर ॲड केलेली आहे. यामध्ये आपण कांदा लसूण मसाला घालणार आहोत. इथे मी अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. हे छान आपल्याला मसाले परतून घ्यायचे आहेत, त्याचा कच्चेपणा निघून जायला हवा. हे मसाले छान परतून घेतल्यानंतर आपण इथे मटकी जी शिजवलेली होती ती ॲड करून घेतलेली आहे. आता ही मटकी छानपैकी आपल्याला परतून घ्यायची आहे.
यात आपण मीठ देखील ॲड करणार आहोत. आपण कांदा परतताना देखील मीठ ॲड केले होते, त्यामुळे इथे गरजेप्रमाणेच आपल्याला मीठ घ्यायचे आहे, त्याचं प्रमाण अधिक होता कामा नये. छान आता आपण मटकी ही परतून घेणार आहोत. पाहू शकता मिसळीसाठी लागणारी मटकीची भाजी देखील आपण सेपरेट शिजवून घेतली आहे. काही ठिकाणी बटाट्याची भाजी सुद्धा मिसळीकरता वापरली जाते, पण आपण फक्त मटकीची भाजी इथे आज केलेली आहे. छान आपली मटकीची ही भाजी परतून तयार झालेली आहे. आता आपण जे सुके जिन्नस घेतले होते मसाल्याकरता ते वाटून घेणार आहोत मिक्सरमध्ये. छानपैकी आपले हे मसाले गार झालेले आहेत भाजून. आपला कांदा देखील छान असा ब्राऊन रंगाचा परतून झालेला आहे. आपण जे जिन्नस घेतले होते त्याची अशी पावडर करून घेतलेली आहे. आता त्यातच आपण हा कांदा देखील ॲड करणार आहोत. छान आपल्याला पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे. अगदी थोड्या पाण्यात आपण हे वाटून घेणार आहोत. इथे कढईमध्ये मी चार पळ्या तेल घेतलेलं आहे. आपल्याला मिसळ करायची आहे आणि मिसळ म्हणजे तर्रीदार मिसळ असते, म्हणून जास्तीत जास्त तेल आपण इथे वापरणार आहोत. इथे मी एक चमचा मोहरी देखील ॲड केलेली आहे. ती छान तडतडली की आपण कांदा भाजण्यास घेतलेला आहे. इथे दोन मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे मी घेतलेले आहेत. हे छानपैकी आपल्याला गुलाबीसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. आता आपण जो मसाला तयार केला होता तो इथे आपण ॲड केलेला आहे. अगदी कमी पाण्यामध्ये आपण हा मसाला तयार करून घेणार आहोत. आता हा मसाला छान तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. पाहू शकता आपण इथे आपण छान हा मसाला परतून घेत आहोत. या मसाल्यांना, या मिसळला खरी चव या, या मसाल्यांमुळेच येते. इथे आता आपण एक चमचा बेसन ॲड करत आहोत. बेसन, बेसनने जो जी मिसळ असते ना, प्रत्येक ठिकाणी जर तुम्ही मिसळ खायला गेले गेलात ना तर त्यांची त्यांची वेगवेगळी एक खासियत असते. काही ठिकाणी बेसन देखील मिसळीमध्ये वापरले जाते, त्यामुळे मिसळीला छान असा छान असे टेक्स्चर मिळते.
इथे आपण पाहू शकता आपण बेसन त्याच कढईमध्ये साईडला असे भाजून घेतलेले आहे. आता ते त्याच वाटणामध्ये मिक्स अप करून आपल्याला घ्यायचे आहे. छान असं तेल ह्या वाटणाला सुटलेलं आहे. आता आपल्याला लागणारे जे मसाले आहेत मिसळीकरता ते आपण इथे ॲड करून घेणार आहोत. बऱ्यापैकी सर्व मसाले आपण घरीच इथे वाटून घेतलेले आहेत, त्यामुळे इथे जास्त मसाले आपले बाहेरचे नाही आहेत. इथे फक्त मी एक चमचा मिरची पावडर आणि एक चमचा कांदा लसूण मसाला ॲड केलेला आहे. छान आता हे आपण परतून घेणार आहोत. हे छान परतून झालेलं आहे आणि इथे पाहू शकता आपण तेलसुद्धा छानपैकी सुटलेलं आहे. आता आपण हा जो स्टॉक आहे जो साईडला काढून ठेवला होता तो यामध्ये ॲड करणार आहोत. छान आपल्या मिसळला मस्त तर्री येईपर्यंत आपण या रश्श्याला उकळी येऊन देणार आहोत. आणि इथे आपल्याला चवीपुरतं मीठ देखील ॲड करायचं आहे. आपण ज्या वेळेला मटकी शिजवताना देखील पाहिलं असेल तिथे देखील आपण मीठ ॲड केलेलं होतं, त्यामुळे इथे आपण गरजेप्रमाणेच मीठ ॲड करणार आहोत. छान अशी कोथिंबीर आपण यावर पेरून घेणार आहोत, जेणेकरून ती देखील तिची चव देखील या मिसळीमध्ये उतरली जाईल. इथे आपण पाहू शकता आता आपल्या मिसळला छान अशी तर्री आलेली आहे. पाहू शकता आपल्याला हे बघायला मिळू शकतं किती छान अशी तर्री आपल्या मिसळला आलेली आहे. आता आपण मिसळ आपली पूर्णपणे तयार झालेली आहे. आता आपण आपली प्लेट रेडी करून घेणार आहोत. तर इथे मी फरसाण, पाव, मिसळसाठी लागणारी भाजी सर्व काही तयार करून घेतलेला आहे. मिसळ खाण्यासाठीची तर सर्व पूर्वतयारी आपली झालेली आहे. आता आपण आपली प्लेट रेडी करून घेऊयात. तर इथे मी दही घेतलेलं आहे आणि मिसळसाठी आपण मटकीची सुकी भाजी केली होती ती देखील आपण घेतलेली आहे. आणि आता आपण आप जे सॅम्पल म्हणजे जो रस्सा तयार केला होता तो रस्सा इथे घेतलेला आहे. पाहू शकता आपण अतिशय उत्कृष्ट अशी उत्तम अशी चव या मिसळमध्ये उतरलेली आहे. जे मसाले आपण वाटले होते त्या मसाल्यांमुळे ही चव आलेली आहे. म्हणून ज्या वेळेला आपण जेव्हा केव्हा ही मिसळ ट्राय कराल त्यावेळेला हे मसाले नक्की घरी ट्राय करूनच आपण ही मिसळ बनवा. खूप सुंदर अशी ही मिसळ लागते चवीला. छान असा आपण कांदा इथे घेतलेला आहे, लिंबू देखील आपण इथे घेतलेला आहे. लिंबू पिळल्यानंतर तर मिसळची चव ही खूप भन्नाटच लागते. आता आपण यामध्ये पाहू शकता इथे मी भरपूर असं फरसाण घेतलेलं आहे. आता आपण पाव देखील इथे घेणार आहोत. आपली ही मिसळची प्लेट छान अशी तयार झालेली आहे. इथे मी वरून तर्री देखील घेतलेली आहे. आता आपण ही डिश सर्व करायला आणि खायला तयार आहोत. तर या मग पटापट जेवायला कधी येताय कोल्हापूरची ही मिसळ खायला. आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, या कोल्हापूरच्या मिसळीचा आनंद घेण्यासाठी, स्वादिष्ट अशा ह्या मिसळीचा आनंद घेण्यासाठी नक्की आपण येऊ शकता. आता तर मी ही मिसळ ट्राय करत आहे. तुम्हीसुद्धा अशीच कृती करून ही मिसळ तुमच्या घरी ट्राय करू शकता. धन्यवाद.